भाऊ, याच नोटवर मला एक प्रश्न विचारावासा वाटतो की जागांची जशी जुळवाजुळव आणि जो एक आकडा आता आभासी आकडा निर्माण झाला आहे चारशे प्लस, चारशे पार. आपण तर तीनशे वीसने सुरुवात केली होती, तीनशे वीस, तीनशे पन्नास, तीनशे सत्तर, पण आता चारशे पारचा नारा दिलेलाच आहे. तर या चारशे पारकडे जाताना बऱ्याचदा असं होतं की काही प्रस्थापित उमेदवार असतात, त्यांना बदलून नवे चेहरे दिले जातात. तिथे कधी कधीतरी असं जनसामान्यांमध्ये किंवा मतदारांमध्ये संभ्रम निर्माण होऊ शकतो. अशामुळे या चारशे पारच्या स्वप्नाला कुठे गालबोट लागू शकतं का, हा विचार मोदी शहांनी नक्कीच केला असेल, पण एक जनसामान्यांच्या मनात आलेला, सामान्य प्रेक्षकांच्या मनात आलेला प्रश्न आहे तो, त्याचंही निराकरण व्हावं म्हणून विचारतोय तुम्हाला.
नाही, आता तीनशे सत्तर हा आकडा कुठून आला? अनेक मला अनेकांनी विचारला, अगदी माझ्या पत्रकार मित्राने पण विचारला, हिंदीतल्या दिल्लीतल्याही लोकांनी विचारला. तर आता इथे मग पुस्तक लिहिण्याचा हेतू लक्षात घ्या, त्यातली आकडेवारी जी असते ही आकडेवारी आपण समजून यायला लागते. आपल्याला तीनशे तीन हा आकडा डोक्यात आहे, कारण दोन हजार एकोणीसमध्ये भाजपने तीनशे तीन जागा जिंकल्या. तीनशे तीन जागा जिंकलेल्या आपल्या लक्षात आहेत, पण आणखीन बहात्तर जागा अशा आहेत की जिथे भाजप दोन नंबरला पडला. आता तीनशे तीन आणि बहात्तर एकत्र करा, किती होता बेरीज? तीनशे पंच्याहत्तर होतं, बरोबर आहे. आता त्या बहात्तर जागा ज्या आहेत आणि गेल्या वेळेला जवळजवळ सत्तर ऐंशी जागा पन्नास टक्क्यापेक्षा कमी पर्सेंटने जिंकल्या, या एकशे साठ जागांवर भाजपने पहिल्यापासून काम सुरू केलेले, निवडणुका संपल्यापासून, आणि त्यामुळे यावेळेला जिंकायच्या जागा तर पन्नास टक्क्यापेक्षा प्रत्येक मतदारसंघात पन्नास टक्क्यापेक्षा अधिक मतांनी जिंकायचा म्हणून तयारी सुरू केली. त्यामुळे या पंच्याहत्तर जागा या लढण्यासारख्या आहेत. म्हणजे त्या बहात्तर जागासुद्धा गेल्या वेळेला जास्त ताकद लावली तर जिंकल्या असत्या तर तीनशे पंच्याहत्तर, कळलं? त्यामुळे तीनशे पंच्याहत्तर हा टप्प्यातला आकडा होतो, टप्प्यातला होतो. तर आता आपल्याकडे कोचिंग आणि इतकं झालेलं आहे की नव्वद ऐंशी टक्के मिळव मा मिळवतात मुलं, त्यांना आई वडील मेरिट लिस्टमध्ये आणण्यासाठी कोचिंगला घालतात. तेव्हा मुलं मिळवत असतात ना नव्वद टक्के मिळवत नाही, तो सत्त्याण्णव पंच्याण्णव अठ्ठ्याण्णवपर्यंत गेला पाहिजे म्हणून कोचिंग असतं की नाही. मग ते काम गेली दोन अडीच वर्ष चालू आहे आणि त्यामध्ये या तीनशे पंच्याहत्तर जागा आणि त्याच्यानंतर थोड्याफार फरकाने चारशे बारा जागा आहेत. मी जो आकडेवारी अभ्यासलेली, भाजप चारशे बारा जागी लढू शकतं. आणि लढणं याचा अर्थ उमेदवार उभा करणं नाही, जिंकण्यासाठी लढाई, त्याला लढणं म्हणतात. तर त्या जर जागा चारशे बारा असतील तर तीनशे सत्तरचा आकडा टप्प्यात येतो. आता लक्षात घ्या की भाजप खरोखर तीनशे सत्तर जागा जिंकण्याचा प्रयत्न करतोय हे जर समोरच्या विरोधी पक्षाला लक्षात आलं तर ते सावध होतात. भारत, आता एक गंमत तुम्हाला सांगतो, माझ्याकडून एक चूक झाली होती. फेब्रुवारी दोन हजार एकोणीसची गोष्ट आहे, ज्यावेळेला पुलवामा झालं आणि तेव्हा पण माझं पुस्तक तेव्हा पब्लिश झालं होतं, मी तुम्हाला सांगितलं पुन्हा मोदीच का. तर ज्या दिवशी पुलवामाचा हल्ला झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी उस्मानाबाद आणि मला वाटतं उस्मानाबाद आणि लातूर असे दोन कार्यक्रम दुसऱ्या दिवशी माझे होते आणि म्हणून मी सात सव्वा सातची ट्रेन पकडून गेलो होतो. तर तिकडे पोचलो, ते कार्यक्रम उरकून परत आलो आणि दोन तीन दिवसांनी मी एक फेसबुक पोस्ट लिहिली होती की आता सर्जिकल स्ट्राईक नाही होणार यावेळेला. आणि तेव्हा केरळमधून भाषण करताना नरेंद्र मोदींनी सांगितलं होतं, वो सुनने वाले, केरळमधून भाषण केले आणि सांगितलं वो सुनने वाले जो है इस्लामाबाद में बैठे हैं वो समझ ले आपको सबक मिलेगा, टाइम हम तय करेंगे, दिवस हम तय करेंगे और सबक मिलेगा, जरूर मिलेगा, तगडा मिलेगा. मी त्याचा अभ्यास करत होतो आणि मी ती पोस्ट लिहिली की हे जे आहे हे उत्तर पी ओ केमध्ये मिळणार नाही, हा सर्जिकल स्ट्राईक नाही, हा आता प्रॉपर पाकिस्तानी भूमीवर प्रतिहल्ला होईल. आणि बरोबर सात दिवसांनी मला वाटते पंचवीस किंवा चोवीस फेब्रुवारीला तो बालाकोट झाला. ते होऊन गेलं, मी खुश झालो, अरे आपलं बरोबर आलं. पण दोन तीन दिवस गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं आपण हे पोस्ट लिहायला नको होती, आपण चूक केली. कारण मी जेवढा ह्या इंटेलिजन्स आणि याचा अभ्यास करतो त्याच्यात एक गोष्ट असते की मी बरोबर ठरणं महत्त्वाचं नव्हतं. योगायोगाने माझा अंदाज बरोबर आला, पण समजा पाकिस्तानचे इथले कोण एजंट असतील आणि त्यांनी ते सिरियस घेतलं असतं तर पाकिस्तान सावध झालं असतं. आणि म्हणून ती पोस्ट लिहायला नको होती. दोन महिन्यानंतर माझ्या आय बीमध्ये एक मित्र आहेत, त्यांचा मला फोन आला की तुम्ही ती पोस्ट लिहायला नको होती. तर मी त्यांना सांगितलं, मला नंतर चौथ्या दिवशी लक्षात आलं, मी लिहिलं पण, म्हटलं फेसबुकवर पण लिहिलं आहे की अशी पोस्ट मी लिहायला नको होती. कारण मी बरोबर ठरणं महत्त्वाचं नाही, माझ्या देशाची स्ट्रॅटेजी बरोबर ठरणं आवश्यक. कारण काय असतं, जेव्हा तुम्ही स्ट्रॅटेजी पंचवीस वर्ष भाजपने सत्तेत येण्याचं स्वप्न पण बघू नये, सकाळी नऊ वाजताची पत्रकार परिषद, असं सांगून स्ट्रॅटेजी जाहीर होत नसते. रणनीती ती असते, ती घडल्यानंतर उलगडायची असते. बरोबर आहे ना? पंचवीस वर्ष उद्धव ठाकरे मुख्यमंत्री राहणार होते, काय झालं? उद्या पाडा माझं सरकार असं सांगत होते ना. देवेंद्रांनी सांगितलं काय, मी नाही पाडणार, तुम्ही तुमच्याच ओझ्याने पडणार. बरोबर आहे. सांगण्याचा हेतू असा मित्रांनो की तीनशे सत्तर हा आकडा जेव्हा मोदींनी सांगितला त्याच्यात एक लबाडी आहे, त्याच्यात एक लबाडी आहे. तीनशे सत्तर भाजप, पण ते समोरच्यांनी सिरियस घेतलं तर ते तितकं इलेक्शन सिरियस घेतील आणि मग एक एक जागी प्रयास करतील आणि भाजपला तीनशे सत्तर गाठू देणार नाहीत. म्हणून आपण जे स्टेटमेंट करतोय त्याची टिंगल व्हावी यासाठीच मोदींनी तीनशे सत्तरला तीनशे कलम सत्तर कलम जोडलं. तीनशे सत्तर कलम हटाय आहे तो तीनशे सत्तर आहे काही, म्हणजे आपली मुद्दा मस्ती काय ती मजाक क्या व्हावी यासाठी तीनशे सत्तर कलम जोडलं, पण तो सिरियस आकडा आहे हे मी तुम्हाला तीनशे पंच्याहत्तर बेरजेतून सांगितलं. सिग्नल कसा असतो बघा मित्र, तुम्हाला मी मगाशी पिंजऱ्यातली बकरी सांगितली ना, ती अशी असते की त्याला आमिष दाखवायचं पण तो अडकला पाहिजे आणि बकरी सेफ राहिली पाहिजे. स्ट्रॅटेजी अशी असते मित्र, सांगितली जात नाही, सांगितली जात नाही. अहो बारामतीला सुरू, मी तुम्हाला सांगतो की मला अनेक पत्रकार, तू कुठे बारामतीला पाडायला निघाला बाबा, मला विचारायचे. म्हटलं बघा काय होईल ते, बघा काय होईल ते, आणि झालं. आता कसे सिग्नल मिळतात बघा. ज्या दिवशी मला वाटतं गेल्या वर्षीच्या फेब्रुवारीमध्ये तेवीसच्या शिवसेनेचं नाव आणि चिन्ह एकनाथ शिंदेना दिलं, त्यावेळेला माझा एक व्हिडिओ आहे, तुम्हाला सापडेल, वीस फेब्रुवारी किंवा असा काहीतरी आहे, की उद्धव ठाकरे चिडले नाहीत तेवढ्या सुप्रियाताई चिडल्या होत्या. अरे त्यांच्या वडिलांनी स्थापन केलेला पक्ष, त्यांच्या वडिलांचा पक्ष वगैरे वगैरे वगैरे. तेव्हा मी म्हटलं होतं तुम्हाला का भीती वाटते, तुमचा चुलत भाऊ बापाचा पक्ष पळवेल? हे मी फेब्रुवारीमध्ये लिहिलं होतं, बोललो होतो, आणि तीन महिन्यात पुतण्याने पक्ष पळवला. पण सुप्रियाताई फडफडत आहेत याचा अर्थ ओळखता आला पाहिजे तर तुम्हाला राजकारण कळेल. सुप्रियाताईंची जी तडफड होती ती का होती, की त्यांना आतून कळत होतं की दादाचं काय खरं नाही, आणि ती फडफड बॉडीतून, तुम्हाला बॉडी लँग्वेज, देह बोली ज्याला म्हणतात, ती इतकं फार कले फार महत्त्वाचा विषय असतो की ह्यातले एक्सपर्ट सांगतात, देहबोली ह्या विषयातले बॉडी लँग्वेजमधले एक्सपर्ट सांगतात की मी बोलतोय, मी बोलून जेवढं सांगतो ना त्यातून तुम्हाला सात आठ नऊ टक्के कळतं, नव्वद टक्के माझी बॉडी सांगत असते, माझा देह सांगत असतो. आणि त्यामुळे त्या देहबोलीकडे बघायला लागतं. तर तुम्हाला अगदी बोलताना माणूस खरं बोलतं की खोटं कळू शकतं. त्याच्यावर तुम्हाला मी सगळ्यांना सांगेन की त्या मला वाटते नॅशनल जॉग्रफी किंवा कोणाचं तरी होतं ते, त्यांच्या त्या डॉक्युमेंटरीज आहेत, त्याच्यात दोन की तीन व्हिडिओ आहेत ते एक एक तासाचे, फार सुंदर आहेत की ते तुम्हाला असा त्या माणसाचा चेहरा दाखवतात, तो निक्सन दाखवतात, तो जॉर्ज बुश दाखवतात, ह्या बोलतोय ते खोटं कसं आहे. तुम्हाला तुम्हाला निखिल वागळे बघा, बरोबर आहे ना, हातातून खरं सुटेल याची भीती आहे, पकड के रखा है किंवा बोलना झूठ है सच निकलेगा तो. ही बॉडी लँग्वेज असते. ही असं करणारी माणसं असतात ना, त्यांना सतत हातातून खरं निसटून जाईल का याची भीती असते, कारण त्यांना खात्री असते की आपण खोटं बोलतोय. तुम्ही टी व्हीवर बघितलेले बोलण्यावरून, चेहऱ्यावरून, भुवया, डोळे, पापण्या हलणं यातून कळतं माणूस खरं बोलतोय की खोटं बोलतोय. केजरीवाल बघा, सध्या जास्त दिसतात केजरीवाल. केजरीवाल जेव्हा बातमी बघताना केजरीवालचा चेहरा बघा, डायरेक्टली कधी कॅमेऱ्यात बघत नाही माणूस, आपले डोळे, आपली नजर कॅमेऱ्यापासून चुकवत असतात केजरीवाल. जिथे कळतो माणूस खोटं बोलतोय. इतकं सोपं असतं मित्रांनो, इतकं खोटं खरं असतं, पण हे ओळखणं अवघड नसतं. पण ह्या गोष्टी त्याचं टेक्निक आपल्याला समजलं पाहिजे काय करतो. तुम्हाला म्हणतो यातलं मी बघितलं त्या एक एक तो अमेरिकेतली गोष्ट आहे आणि कुठच्या तरी एका राज्यामध्ये दोन मुलं गायब झाली आणि टी व्हीच्या कॅमेऱ्यासमोर ती आई अशी ढसढसा रडते आणि सांगते, बाबा कोणाला माहिती असेल तर माझं मुलं कुठे आहे ते सांगा, काय पाहिजे हवं असेल, कोणी पळवलं असेल. रडते ती बाई, नवरा पण रडतोय कॅमेऱ्यासमोर. ते टी व्हीवर लाईव्ह चाललेलं होतं आणि तिथून एक हजार किलोमीटर दुसऱ्या राज्यामध्ये हा बॉडी लँग्वेजचा एक एक्सपर्ट जो पोलिसांना ट्रेंड करायचा, त्याने ह्या पोलीस स्टेशनला फोन केला, म्हणाल त्या बाईला उचला पाहिजे, तिनेच पोरं गायब केली. आणि तुम्हाला धक्का बसेल मित्रांनो, त्या बाईला पोलिसांनी ताब्यात घेतलं, एक तासात तिने कबूल केलं, तिनेच पोरं मारून टाकली.
बॉडी लँग्वेज हा केवढा मोठा विषय तुमच्या लक्षात येईल. किंवा एक साक्षीदार बाई त्यांनी दाखवली, ती साक्ष द्यायला कोर्टात जाताना बाहेर कॅमेऱ्यासमोर बोलली आहे आणि साक्ष देऊन आली. त्यांनी तिच्या भुवया, ह्या भुवया किती वर आहेत आणि किती खाली आहेत याच्या फरकाने ती किती खोटं बोलत होती आधी आणि आता खरं बोलून आल्यावर भुवया बघावं. तेव्हा हे समजून घेण्यासारखं असतं. हे प्रत्येकाला समजेल असं नाही, माझी खाज आहे, हौस आहे म्हणून मी हे सगळे विषय एकमेकात हे करून, कधी तुम्हाला माहिती आहे मी क्रिकेट, कुठचा सिनेमा काही घुसवतो राजकारणात, त्याचं कारण ते समजायला मदत झाली पाहिजे, समजायला मदत झाली पाहिजे. तर तसं असं म्हणून मोदी तीनशे सत्तर आणि त्यांना कलम जोडणं, म्हणजे देवेंद्र फडणवीसांचा एक किस्सा आहे, मी सांगणार नाही इथे तो सगळा तपशील, पण त्यांनी कधी नव्हे तो मला व्हॉट्सॲप केला आणि त्यांनी त्याच्यात स्पष्टपणे लिहिलं की तुम्ही एकटेच पत्रकार आहात, माझी चोरी पकडली म्हणून. कारण त्यांनी सकाळी नऊपासून जी बातमी ब्रेकिंग न्यूज म्हणून चालू होती ती एक ट्विटरवर एक पोस्ट टाकली आणि दुपारी एक वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत काय असेल ते, ती ब्रेकिंग न्यूज गायब झाली आणि देवेंद्र फडणवीस हीच ब्रेकिंग न्यूज होती. पण ती फडणवीसांनी केलेली चतुराई होती, ती कोणाच्याही लक्षात आली नाही. त्यांनी एक फोटो टाकला होता आणि तो फोटो त्यांनी स्वतः टाकलेला फोटो हीच सगळ्या चॅनलवर ब्रेकिंग न्यूज झाली. पण ती अशी ब्रेकिंग न्यूज झाली की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री आणि त्यांचे सगळे मंत्री अख्ख्या मुंबईवर फिरत होते, ती सकाळी नऊपासून चार तास चाललेली ब्रेकिंग न्यूज टी व्हीवरून गायब झाली. पण ती पकडणं ह्याला पत्रकारिता म्हणतात, ती पकडणं ही पत्रकारिता असते. तर हे जे सिग्नल असतात ते आपल्याला ओळखता आले पाहिजे की यातून काय संकेत येतो. तेव्हा मोदी तीनशे सत्तर बोलतात हे खरं आहे, त्यांना आत्मविश्वास आहे की आपण गाठू शकतो तीनशे सत्तर, पण तरीही समोरचे सिरियस होऊ नयेत म्हणून हे वाकडं वळण घेऊन तीनशे सत्तर कलम त्याला जोडलं.